नमस्कार मित्र हो, मी कवयित्री लेखिका अर्चना सुतार पाचवड. सर्वप्रथम गप्पा जगाच्या कविता अर्चनाच्या या माझ्या यूट्यूब चॅनेलवर आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. मित्र हो, आज आपण 19 एप्रिल जागतिक यकृत दिनाविषयी माहिती ऐकणार आहोत. माहिती ऐकण्या अगोदर आपण जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअरही करा. मित्र हो, जीवनात आरोग्याला फार महत्त्व आहे. शरीराचे अवयव चांगले असतील तरच शरीर साथ देते. 2010मध्ये European Association for the Study of the लिव्हरने 1966मध्ये स्थापना दिवसाचे औचित्य साधून पहिला जागतिक यकृत दिवस सुरू केला. तेव्हापासून दरवर्षी 19 एप्रिल हा दिवस जागतिक यकृत दिन म्हणून संपूर्ण जगभरात साजरा केला जातो. हा एक जागतिक उपक्रम असून यकृताच्या आरोग्याविषयी जागरूकता वाढवणे आणि यकृत रोग प्रतिबंधकांना प्रोत्साहन देणे आहे. यकृत हा एक महत्त्वाचा अवयव आहे जो शरीरातील चयापचय, डिटॉक्सिफिकेशन, पित्ताचे उत्पादन, जीवनसत्वे आणि पोषण खनिजांची साठवण अशा असंख्य कार्यासाठी जबाबदार आहे. यकृत प्रौढांमध्ये सुमारे 3 पौंड वजनाचे सर्वात मोठे अंतर्गत अवयव आहे. व्हायरल इन्फेक्शन, अल्कोहोलचे सेवन, लठ्ठपणा आणि अनुवंशिकता यांसह अनेक कारणामुळे यकृतास आजार होतात. यासाठी उपाय म्हणून संतुलित आहार, फळे, भाज्या, संपूर्ण धान्य आणि पातळ प्रथिने समृद्ध आहार, पुरेशा प्रमाणात पाणी पिणे, व्यायाम करणे, धूम्रपान, मद्यपान टाळणे गरजेचे आहे. अशासाठी निरोगी यकृत ही जीवनाची गुरुकिल्ली आहे.